साईडला जाऊ मी कुठं?
वा वा, छान, मस्त. आणि आता जेवायचं असं कसं डेंजर आहे विषय.
चला यार, बोलू का केळवण आहे?
बोला, बोलणार का आपण?
आता सुरुवात करूया डायरेक्ट, काही हरकत नाही.
काहीच ठेवलंय.
नाही रिकामी.
पेढा की बर्फी हा कार्यक्रम नाहीये.
लेग पीस की नल्ली असं बघू आपण. नल्ली काढतील ना आपल्या बिचारी. हो, मला पण आवडतं. हा.
ही केळवण आहे.
अच्छा,
हो, आता ह्याच्याबरोबर तुम्ही अ, ह्यांना ओवाळताय, तर ती ओवाळणी आहे.
ते थोडं पाठीमागून क्लोज करूया.
आता ह्यांची
सोपी.
किंवा टेबल थोडा पुढे सरकव.
होऊ शकतं, हे कॅमेराला पण बेटर आहे.
हा, म्हणूनच म्हटलं की इकडे गेल्यावर दिसणारच नाही.
येस.
तुम्ही असं ह्याच्यावर उभे राहा ना.
Ready, rolling.
या.
बोला, काय म्हणताय?
तुला आता कसं वाटतंय, केळवण आहे?
मस्त वाटतंय. ऑफकोर्स केळवण करता आलो आणि ते माझ घरात आलोय, त्याच्यामुळे जरा जास्त एक्साइटमेंट आहे आणि असं होतं की कधी कधी हे सगळं संपणार आणि आधी ताव मारणार असं होतंय जरा मला. बाकी मस्त. तुम्ही सांगा, तुम्ही किती एक्सायटेड आहात? सई आणि देवांशचं लग्न आहे, सो काय तुम्हाला काही प्रश्न वगैरे पडले नाहीत की, की आमचं लग्न कसं होतं म्हणून वगैरे? काय तुम्ही काही विचारत नाहीये? हां, बोला.
हे लग्न हे लग्न कसं वेगळं आहे अपार्ट फ्रॉम दिस? प्रेमात ही मैत्रीची गोष्ट, ती मैत्री कशी काय फुलली?
सी, ॲज पर स्टोरी आता जर आपण बघू, जे काही मालिकेत आता दिसतंय त्या हिशोबाने तर आता सध्या आम्ही खूप चांगले अ, मित्र आहोत आम्ही आणि आमची अ, मैत्री छान डेव्हलप होते आणि ऑर्गॅनिकली आमच्या अराउंड अशा सिच्युएशन्स क्रिएट होत आहेत जिथे कदाचित आम्ही प्रेमात पडू शकतो किंवा पुढे जाऊन एकत्र राहायचा विचार करू शकतो, अशा सिच्युएशन्स क्रिएट होत आहेत. अ, पण ऑफकोर्स लग्न माझं ठरलं सध्या वेगळ्या मुलीशी आहे ना, म्हणजे हिच्या बहिणीशी ठरलं आहे माझं लग्न. सो आमची ती मैत्री प्रेमात कशी ट्रान्सफॉर्म होणार आहे किंवा ते मैत्रीतलं प्रेम कसं फुलणार आहे वगैरे वगैरे, त्याकरता तर मालिका बघावं लागेल. आणि ड्रामा तिकडेच आहे, कारण ते आता सांगितलं तर मजा नाही येणार तुम्हाला.
भैरवी इथे या केळवणाला कशी काय?
हा हा फारच मला पण प्रश्न आहे.
हा प्रश्न पडलाय ना.
ॲक्च्युली मला नाही पडायला पाहिजे हा प्रश्न.
मुळात सगळ्यात आधी तुम्हा सर्व पत्रकारांना खूप खूप धन्यवाद.
येस
इथे आमच्याबरोबर केळवणाला तुम्ही सगळे हजर आहात. आणि दुसरी गोष्ट अशी की या केळवणाला मी का आहे, तर खरं तर याचं लग्न अंजलीशी होणार आहे, पण आज सई इथे का आहे हे जाणून घ्यायचं आहे म्हणून मी इथे आहे, माझ्या मुलाला प्रोटेक्ट करण्यासाठी.
येस.
आणि या केळवणात जे काही खाणं येईल समोर त्याचा आस्वाद घेण्यासाठी, याच्याबरोबर याच्या भविष्याच्या पुढच्या गप्पा मारण्यासाठी आणि सईपासून याला वाचवण्यासाठी खरं तर आज मी इथे आले आहे. तर आमच्याबरोबर या केळवणाचे साथीदार तुम्ही सुद्धा व्हा. आणि अकरा ते सतरा एप्रिल या केळवणाला धरून लग्नात काय काय ट्विस्ट अँड टर्न्स असणार आहेत ते तुम्हाला बघायला मिळतील. त्यामुळे अकरा ते सतरा एप्रिल आमचं लग्न चुकवू नका, कारण लग्नात प्रत्येक सीन नंतर एक ट्विस्ट आहे आणि त्याच्यानंतर जे काही चेंज होत आहे ते आमच्या कथानकाला अजून पुढे नेणार आहे, अजून रोमांचक बनवणार आहे. तर आमची सिरियल नक्की बघा, तुझी माझी जमली जोडी, सन मराठीवर. विसरू नका, लग्नाला नक्की या सगळे.
केळवण आहे आणि त्या केळवणात भैरवीताई आल्या आहेत, तर तुला कसं वाटतंय आणि तुझ्यासाठी हा सगळा अनुभव कसा आहे?
अ, आता खरं तर अ, सई आणि देवांशची मैत्री आहे हे अ, भैरवी मॅडमला माहिती आहे, कारण माहिती झालं आहे. खरं तर त्यांना ही मैत्री अजिबात नाही पटत आहे, म्हणूनच त्या म्हणाले की मी माझ्या मुलाला प्रोटेक्ट करायला आले. <laughs> आणि आता हे मैत्रीचं रूपांतर पुढे जाऊन प्रेमातून प्रेमात लग्नात होणार आहे हे सगळ्यांनाच माहिती आहे. सो आता मलाही त्या गोष्टी एक्सेप्ट कराव्या लागणार आहेत की कधी काही झालं लग्नानंतर सुद्धा तरी त्या नेहमीच त्याच्या पाठीशी असणार आहे आणि मला त्यांना सुद्धा तेवढंच प्रेमाने हँडल करायचं. सो मी आत्तापासून सुरुवात करते.
प्रेमाने की फक्त धाका नाहीये?
प्रेमाने. अ, धाकाने अ, धाक नाही म्हणतात, कारण त्या मोठ्या आहेत आणि त्यांचा धाक आहे माझ्यावर.
<laughs> हम्म.
सो ते प्रेमाने हँडल करायचं.
क्या बात, क्या बात. अजून कोणाला काही?
Thank you. याचं पण घ्या ना असं. असं करू का, म्हणजे हे दिसेल.
घेतलं त्यांचं, झालं त्यांचं, हे घेऊन झालंय त्यांचं.
फिश लागली तुझ्या पोळीला. नाही, हे दिसत नव्हतं ना. वा, आण आण.
Thank you.
आता आम्हाला सेम आहे का आपलं? हां, same same. I guess he fish I guess he fish वेगळी आहे.
same नसलं तर काय म्हणणार?
हे बघ.
ते सुरमई आहे ना?
ही
येस, मला ते काय?
ही बाजूला. काय काय हे काढायचं आहे? घे ना, घे ना.
घे घे.
मोत्यांची माळ, सोन्याचा साज, देवांशरावांचं नाव घेते, केळवण आहे बरं का आज.
वा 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 वा, क्या बात आहे. मला पण घ्यायचं आहे का?
हो मग.
घ्यायचं आहे का? ओके. एक होती चिव, एक होता काऊ. एक होती चिव, एक होता काऊ. सईचं नाव घेतो, प्लीज डोकं नका खाऊ. अच्छा, त्याच्यामुळे का?
देवांश. बरं, त्याला ना अं, थोडं सीन क्रिएट.